विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. विरारच्या एका हॉटेलमध्ये भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे पैसे वाटप करत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यानंतर भाजप आणि बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आपापसात भिडले. या प्रकरणी दोनही बाजूंकडून आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहेत. आमदार क्षितिज ठाकूर हे घटनास्थळी दाखल झाल्यावर तणाव वाढला होता, तर पोलिसांनी हस्तक्षेप केल्यावर परिस्थिती नियंत्रणात आली. त्यानंतर विनोद तावडे आणि हितेंद्र ठाकूर एकाच गाडीतून रवाना झाले. दरम्यान, या प्रकरणी मुख्य निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी पालघर गोविंद बोडके यांनी घटनेविषयी सविस्तर माहिती दिली आहे.
नेते श्री विनोद तावडे आणि BJPचे काही कार्यकर्ते पैसे वाटप आहेत अशी तक्रार बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केल्यानंतर तिथे संबंधित निवडणूक यंत्रणा ही लगेच पोहोचली आणि तिथे संबंधित DCP, दोन्ही DCP आणि जॉईंट CP हे तिथे गेलेले होते आणि त्यांनी त्याच्यावर संबंधितावर कारवाई केलेली आहे. आणि आमची जी FST team आहे त्या हॉटेलची सर्च घेतला असता 9,93,500 रुपये सापडलेले आहेत आणि इतरही काही कागदपत्र सापडलेले आहेत.
तर भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांच्यावरती करण्यात आलेल्या आरोपांसंदर्भात भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी दिलेल्या प्रतिक्रियेत काय म्हटलं आहे ते पाहूया.
काम करावं, मतदानाचा टक्का कसा वाढेल, बोगस मतदान कसं थांबवावं याकरता बैठक घेत असताना विरोधकांनी षडयंत्र केलं आणि जाणीवपूर्वक पूर्वनियोजित असं षडयंत्र होतं. विनोद तावडेवर आरोप करण्यात आले की विनोद तावडे हे कोट्यावधी रुपये घेऊन आले आहेत आणि कोट्यावधी रुपये vasai virar भागात वाटणार आहेत, नालासोपाऱ्यामध्ये वाटणार आहेत. आणि विरोधकांनी एक फिल्म तयार केली, विरोधकांनी मीडिया मॅनेजमेंट केलं आणि विनोद तावडेजींना षडयंत्रपूर्वक गोवण्यात आलं.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.